अरे टेस्ट नाही पप्पांना, गरमागरम भजी चालू आहेत, टेस्ट करायला द्या पप्पांना जा.
राहू दे, परत बघू त्यांना काय नाही.
आधी म्हणलं दे, मग परत नको बघू दे. तुमचं कसं डबल ढोलकी आहे व डबल ढोलकी लय.
नवं म्हणजे तुम्ही मग नीट बघायला म्हणा.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. ओ ओ ओ ओ ओ हा हे हे माझ्याकडे तोंडी लगेच पळायचंच आहे. अप. आज मोकळा सोडला खूप दिवसांनी. हो अ, सूर्य अजून उगवायचा आहे. चला जाऊ, थंडी तर गारटं सुटले, दिवाळीसारखी फिलिंग वाटायला आल्या काय. ओ पळतेच माकड तोंडी, वास गेला आलाय. चला पहिला ह्याला कंट्रोल करतो, मग तो मशीशी बोलतो. चला गाईज, रिटर्न वापसी. अजूनही सूर्य उगवला नाही, आज जरा लवकरच आलेला आहे. चला पटापटा आवरू आणि एक दोन उद्या नाही तर परवा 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 स्टुडिओचा सेटअप करायचा आहे. ए हो सर सर पिक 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 काय पण काय पण उचलायचं माकड तोंडी. हां, मी म्हणत होतो परवा स्टुडिओचा सेटअप करायचा आहे. स्टुडिओ कसला, तर जी नवीन सबस्क्रायबर आहे त्यांना सांगतो. मी स्केचही करतो. आता स्केच मला वाटते स्टुडिओ सेटअप एकदा झाला की स्केचला नवीन सुरुवात करूया. आणि मी काय काय स्केच केले ते पण दाखवतो. आणि ज्यांनी इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो करा, तिथं कळते सगळे स्केचेस, Pravin Chavan art. तर चला पटकन आला घेऊन जाऊ. टेबल मांडायचा आज, टेबल घेऊन जाऊ, टेबल ठेवूया आणि मग बाकीचं सगळं बाकीचं बाकीचं ले पसाऱ्यावर. फक्त टेबल आज हे करतो आणि मग परवा सगळा, कारण गौरी गणपती सर्व साहित्य डेकोरेटचं माझ्या रूममध्ये, ते नीट ठेवता ठेवता बाकीचं माझं सामान होतं ते सगळं काढले. ते आता ह्यो प्रॉब्लेम झाला आहे, सगळं पसारा खाली. आता कुठली वस्तू फेकायची आहे, कुठली वस्तू ठेवायची आहे ते बघायचं, मग विषय एंड करून टाकायचा. आणि स्केचला तास तास चान्स द्यायचा, होईल तसं बघूया काय होतंय सीन. चल रे काळू माकड तोंडीले खाया, इकडे तिकडे वास घ्यायचा आहे नुसता माकड तोंडीला. मिशन सक्सेसफुल व्हायचं अजून. ह्याला मोकळा सोडलाय आज पूर्ण, तिथनं ते आता एंडिंगपर्यंत जवळजवळ ऐंशी टक्के काम झालेलं आहे सक्सेसफुल. चला हलका होते काळा माकड तोंडी. एवढी शांतता वातावरणामध्ये आहे ना, काय विचारू नका. आणि हा मोसम आहे ना दिवाळीला लय असतोय. आणि मला असंच वाटतं की कालच्या परवापासून की दिवाळी सुरू झाल्या, दिवाळी सुरू झाल्या. थंडी पण सुटल्या, धुकं पण आहेत आणि आमचा काळू बा इकडे तिकडे उड्या मारतोय. त्यामुळं दिवाळी झाल्या सुरू झाल्यासारखी फिलिंग वाटते. म्हणजे आपण बघू शकता डोंगरावर धुकं पण आहेत, थोडं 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 हलकं हलकंसं धुकं आहेत, पांढरं पांढरं झाले बा असं इकडं.
दिवाळी जवळ येते गाईज, आणि दिवाळीला एक म्हणजे लय भारी काय म्हणते त्याला, ही आलेला आहे, योग आलेला आहे. काय ते तुम्हाला कळलंच. चला ते आता सांगत नाही, हळूहळू दिवाळीला पहिल्याच दिवशी. आणि ह्यावेळी दुकानाची पूजा पण आहे, फर्स्ट टाईम. खतरनाक सीन आहे दिवाळीचा. चला आमचा बंगिंग इकडं फिरतोय आणि इथनं पळून जायचं अजून माकड तोंडे. चला चलो चलो चलो. आमचा ब्लॅक पॅन्थर आहे ना, तो जंगलात घुसला आहे, जंगलातनं चालला आहे. बघू शकता, तुम्हाला दिसते का कोणतरी काळा प्राणी चाललेला आहे. फक्त मागणं काय तर पांढरं दिसते वर आलेलं. <laughs> काळा थांबलेला आहे. कशा तर वासावर आहे गडी, बिना काय झाड हलवता गपचूप चाललाय. कसं काय चालला काय कळना. इकडे शिंगिंग शिंगिंग इकडे येतच नाही लवकर. चिमणी इथली वरडते बघा. हे उन्हाळ्याच्या दिवसातली असते सारखी. ये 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 ये, उडी मार, उडी विसरलास तू, उडी मार. तिकडे गेला तुझ्या मारी तुझी. हे इकडे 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 ये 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 ये, उडी उडी नाही उडी नाही बुडे. आत्ताशी सूर्य आलेला आहे, बघू शकता, लालबुंदम, मस्त व्ह्यू. चला या ये साहेब, आता रिटर्न फिरशील, इकडे या. चला माघारी. चंद्र पण आहे इकडं गाईज, आणि इकडं सूर्य. चला असाच योगायोग दिवाळीला आहे. अ माकड तोंडी पळतो लगेच. चला घरी गेला भेटतो आता, आंघोळी गेला ना फ्रेश. इथं झाडू मारा चालूच आहे आणि इथं साहेबांचं मध्ये मध्ये डिस्टर्बन्स चालू आहे. चेहरा जो आहे तो ओसरलेला आहे, निवांत नॉर्मलमध्ये व्हायला लागलेला आहे. काळू टाकिया. काल गोळी आणली, गोळी दिली पटकन, टेन्शन नाही आता. चला चहा पिऊ आणि फ्रेश अन फ्रेश होऊ. अरे टेस्ट नाही पप्पांना, गरमागरम भजी चालू आहेत, टेस्ट करायला द्या पप्पांना जा.
राहू दे, परत बघू त्यांना काय नाही.
आधी मला दे मग परत ना बघू दे. तुमचं कसं डबल ढोलकी आहे हो, डबल ढोलकी नाही तरी बेडा.
नवं माझे तुम्ही मग नीट बघायला म्हणा. एक नंबर आहे आता. खास एकदम.
एक नंबर आहेत म्हणतात.
हां.
एक नंबर असं ना दोन नंबर असं करायचं काम मी केलंय.
तिखट हे बरोबर आहे. असं असेल थोडं खुसखुशीत थोडं नाही तर चालतंय, काय अडचण नाही. गरमच टेस्ट आहे हो. दिदीन सुद्धा इथं आणल्यानंतर तिथं चांगलं हे होत होतं, इथं आणल्यावर थोडं थंड होते.
त्याला बघेना झालंय.
काय येऊपर्यंत थंड होणार.
हां, त्यामुळे थोडे घेते. हा,
आता या जेवायला बसा की.
अरे देवा.
आज स्पेशल बघू शकता कारल्याची भाजी, त्याबरोबर आहे वांग्याचं कालवण आणि मसा स्पेशल भाजी चपाती. खाऊ आणि मग भेटू.
कोणाच
मतदानला आपल्या आता पाच मतदान आहेत.
पसरलेलं आहे सगळी. इथं खुर्चीवर आहे साहेब.
पाच कुठं दहा येणार आहे, दोन दोन हजार तरी येणार.
इथं कुठे गेली मम्मी? इकडं. अरे मम्मी दिसना, मम्मी इकडं आहे. आणि आमचं सिंगिंग जो आहे तो इथंच आहे सिंगिंग. तर चला व्लॉगला संपू. मग सिंगिंग झोपल त्या जागेवर, आपण झोपू आपल्या जाग्यावर. जर हा ब्लॉग जर आवडला असेल लाईक करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
काय नाही, पंधरा दिवस
हा.
तब तले बाय.
पंधरा.